श्री यल्लमादेवी यात्रेनिमित्त बमनाळ नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक माननीय रमेश उर्फ रामदास आवळेकर, माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य बमनाळ व संस्थापक chairman Shivneri cooperative credit society limited Bamnal व श्री यल्लमादेवी यात्रा कमिटी बमनाळ.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
नमस्कार, मी रमेश आवळेकर, यात्रा कमिटी अध्यक्ष. अ, सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आपण श्री यल्लमादेवीची यात्रा अ, भरवण्याचा निर्णय घेतलेला आहे. चालू वर्षी यात्रा ही अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये भरवण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने या, या सर्वसाधारण यात्रेचा सारांश सांगायचं झालं तर अठरा तारखेला आपल्याला पालखीची भव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये डी जे, बँजो अशा विविध अ, कलांच्या माध्यमातून या पालखीची मिरवणूक निघणार. त्याच्यानंतर चार वाजल्यापासून ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत आपल्याला भव्य अशा महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर एकोणीस तारखेला हा यात्रेचा मेन दिवस असणार आहे. त्या दिवशी यात्रेच्या मध्ये देवीस नैवेद्य असणार आणि त्याच्यानंतर दिवसभर देवीच्या गाण्याचा कार्यक्रम असणार आहे. त्याच्यानंतर यात्रेचा तिसरा दिवस हा अ, म्हणजे वीस फेब्रुवारीला अ, सकाळी सात वाजता श्री बिरोबा देवाच्या ह्याच्यासाठी मा- ब- बिरोबा देवाच्या ह्याच्यासाठी नैवेद्य असणार आहे. त्याच्यानंतर नऊ वाजता भव्य अशा श्वान शर्यती ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याच्यानंतर दुपारी दोन वाजता भव्य अशा अ, बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या बैलगाडी शर्यतीच्या आयोजनामध्ये आपण प्रामुख्याने पाच गटामध्ये ह्या बैलगाडी शर्यती ठेवण्यात आलेल्या आहे. त्याच्यामध्ये जनरल अ गट असणार आहे, त्यामध्ये जनरल ब गट एक असणार आहे, आदत गट, घोडागाडी आणि घोडा खोंड असे पाच गट याच्यामध्ये सोडण्यात येणार आहेत. ही शर्यत प्रामुख्यानं अ, आनंदनगर पाण्याच्या टाकीपाशी भरवण्यात आलेल्या आहेत. आणि सर्वसाधारण शर्यतीच्या संदर्भात जर सांगायचं सांगा सांगायचं झालं तर सर्व बैलगाडी अ, चालक मालक आहेत यांना आम्ही एक अशी विनंती करतो की ह्या वर्षीचा जो आपण पट्टा तयार करण्यात आलेला आहे हा अतिशय उत्कृष्ट असा पट्टा आहे, ज्याचे ज्याचे जेणेकरून ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं डांबरी नसणार आहे, त्याच्यामध्ये पोकळ रान नसणार आहे, पूर्ण घट्ट माळरान पट्टा असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त बैलगाडी चालकांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन आमच्या यात्रेची शोभा वाढवावी. त्याचप्रमाणे मी एक गोष्ट इथं न- प्रामुख्याने नमूद करू इच्छितो की हे मैदान अगदी रास्त याच्यामध्ये होणार आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची मेजॉरिटी होणार नाही, याच्यामध्ये कुठलेही ढकल ढकलिंग नसणार आहे, बॅटरी असा कुठलाही अनुचित प्रकार याच्यामध्ये नसणार आहे. पूर्ण शर्यत ही ड्रोन सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या नजरेखाली असणार आहे. आणि जर याच्यामध्ये असा अनुचित काही प्रकार घडला तर आम्ही ते ड्रोनमध्ये बघून याच्यामध्ये जे काही अनुचित प्रकार घडलेले जर बैलगाडीचा नंबर आला असेल तर तो आम्ही नंबर कॅन्सल करणार आहे. याची सर्व बैलगाडी चालकांनी नोंद घ्यावी. नमस्ते.
आता सर्वसाधारण सांगायचं म्हणजे या बैलगाडी शर्यतीमध्ये आपण टोटल तीन गट ठेवलेले आहेत. एक जनरल अ गट, ब गट आणि आदत गट. आणि त्याच्यामध्ये परत घोडागाडीमध्ये दोन गट सोडलेले आहेत, एक घोडागाडी आणि एक घोडा खोंड असं ठेवलेलं आहे. त्यामध्ये जनरल अ गटासाठी आपण पंचावन्न हजार पाचशे पंचावन्नचं पहिलं बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने दोन नंबरचं बक्षीस हे पस्तीस हजार पाचशे पंचावन्न आहे आणि तीन नंबरचं बक्षीस हे पंचवीस हजार पाचशे पंचावन्न रुपयाचं आहे. त्याच्यामध्ये आदत गटाचं बक्षीस हे एकवीस हजार एकशे अकरा आहे, दोन नंबरचं बक्षीस हे पंधरा हजार एकशे अकरा आहे आणि तीन नंबरचं बक्षीस हे दहा हजार एकशे अकरा असं ब गटाचं बक्षीस असेल. त्याच्यानंतर आदत गटाचं बक्षीस अकरा हजार एकशे अकरा, दोन नंबरचं बक्षीस सात हजार एकशे अकरा आणि तीन नंबरचं बक्षीस पाच हजार एकशे अकरा असं असणार आहे. त्याचप्रमाणे घोडागाडी जे शर्यत आपले ठेवलेले आहे त्या घोडागाडी शर्यतीचं बक्षीस अकरा हजार एकशे अकरा, त्यानंतर दोन नंबरचं सात हजार एकशे अकरा असणार आहे आणि तीन नंबरचं बक्षीस पाच हजार एकशे अकरा असं असणार आहे. त्याच्यानंतर आपण याच्यानंतर पाचवा एक गट ठेवलेला आहे ते घोडा अधिक खोंड असा जो गट ठेवलेला आहे त्या ग त्या गटाचं बक्षीस हे पाच हजार असणार आहे पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस तीन हजार असणार आहे आणि तिसरं बक्षीस दोन हजारचं असणार आहे.
फक्त गाड्या दोन.
शर्यती या वीस तारखेला बरोबर दुपारी दोन वाजता सोडण्यात येईल. शर्यतीचं ठिकाण हे पाण्याच्या टाकीजवळ आनंदनगर बमनाळ तालुका अथणी या ठिकाणी असेल. सर्वसाधारण आपल्याला सांगायचं झालं तर आनंदनगर बमनाळ या ठिकाणी येण्यासाठी सलगरपासून बमनाळ हे तीन किलोमीटरचं अंतर आहे. त्याच्यानंतर जांटावडे किंवा आरग मार्ग यायचं असेल तर तुम्हाला जांटावडे मार्ग बमनाळ फक्त तीन किलोमीटर अंतर आहे. आतनी मार्ग येणाऱ्यासाठी मदभावी मदभावी विष्णुवाडी ते बमनाळ हे सात किलोमीटरचं अंतर असणार आहे. हां, जास्तीत जास्त शर्यत शौकीनांनी या शर्यतीमध्ये भाग घेऊन आमच्या यात्रेची व आमच्या गावची शोभा वाढवावी अशीच आम्ही त्यांना नम्रतेने विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.